डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आणि विचार हे प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांमधून आपण जीवनात पुढे जाण्यासाठी अनेक गोष्टी आत्मसात करू शकतो. त्यातीलच पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाची महत्त्वता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी शिक्षणाला समाज परिवर्तनाचे प्रभावी साधन मानले. त्यांच्या मते शिक्षणामुळे व्यक्तीमध्ये आत्मभान निर्माण होते आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघटन आणि संघर्ष. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश बाबासाहेबांनी समाज परिवर्तनासाठी दिला. त्यांनी सांगितले की शिक्षण घेतल्यावर समाजातील लोकांनी संघटित होऊन आपल्या हक्कांसाठी संघर्ष केला पाहिजे. हा विचार आजही आपल्याला सामाजिक चळवळींमध्ये मार्गदर्शक ठरताना दिसतो. आत्मविश्वास आणि आत्मभान. त्यांनी सांगितलंय की स्वतःवर विश्वास ठेवा. डॉक्टर आंबेडकरांनी आत्मविश्वासाला मोठे महत्त्व दिले. त्यांनी सांगितलं की प्रत्येक व्यक्तीनं स्वतःवर विश्वास ठेवून आपल्या क्षमतेनुसार कार्य केलं पाहिजे. स्वाभिमान आणि आत्मविश्वास हे यशाचे मुख्य घटक आहेत. चौथी गोष्ट आहे जी आपण बाबासाहेबांकडून घेतली पाहिजे ती नैतिकता आणि चारित्र्य. शील हीच खरी संपत्ती. त्यांच्या मते शिक्षणाबरोबरच नैतिकता आणि चारित्र्य हेही महत्त्वाचे आहे. त्यांनी सांगितले की ज्ञान कमी असले तरी चालेल, पण शील असणे महत्त्वाचे आहे. नैतिक मूल्ये आणि सदाचार हे समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक आहेत. पाचवी जी गोष्ट आहे ती म्हणजे समानता आणि सामाजिक न्याय. माणूस धर्मासाठी नाही तर धर्म माणसासाठी आहे. बाबासाहेबांनी धर्माच्या नावावर होणाऱ्या भेदभावाचा विरोध केला. त्यांनी सांगितलं की धर्माने माणसाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवली पाहिजे. त्यांच्या विचारानुसार समाजात सर्वांना समान अधिकार मिळाले पाहिजेत. या पाच गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या जीवनात आत्मसात केल्या तर आपण समाजात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात आणि पुढे जाण्यासाठी मार्गदर्शक ठरतात.